Ahilyanagar शहरामध्ये एक धक्कादायक प्रकार घडलाय. जिहादी मुस्लिम महिला शिक्षकाकडून शालेय अल्पवयीन विद्यार्थ्यांना धर्मांतरण करण्याबाबतचा प्रकार उघड झालाय. Ahilyanagar शहरातील एका खाजगी शिक्षण संस्थेतील मुस्लिम महिला शिक्षिकेकडून विद्यार्थ्यांना धर्मांतराबाबतचे धडे देण्यात येत असून तिचं इंटरनॅशनल कॉल देखील उघडकीस आले आहेत. तर या महिलेवर फिर्याद दाखल झाली असून येत्या 5 दिवसामध्ये कडक कारवाई करून अटक न केल्यास तीव्र स्वरूपाचा मोर्चा काढण्यात येईल. संस्था चालकांनी देखील जिहादी प्रवृत्तीच्या महिला शिक्षकांना शाळेत ठेवू नये. लहान मुलांच्या मनावर धर्मांतराबाबत शिकवलं जातं. हा गंभीर प्रकार असून पालकांनी पुढे येऊन अशा प्रवृत्तीच्या लोकांवर गुन्हे दाखल करावे, त्यांना धडा शिकविण्याचं काम आपण करू. तर हा प्रकार गंभीर असून पोलीस अधीक्षकांनी लक्ष घालावं असं आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलंय. तर याबाबत पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, सुरेश बनसोडे, दत्ता खैरे, विशाल पवार, डॉक्टर राहुल मुत्था, अनंत शेळके, रमेश गांधी, अमोल देडगावकर, मेहुल शहा, परेश लोढा, दिनेश चोपडा, ओंकार घोलप आदी उपस्थित होते. निवेदनात पुढे म्हटलंय की शहरातील एका खासगी नामांकित शाळेत इयत्ता 9वीमध्ये शिकणारी 13 वर्षाची अल्पवयीन मुलगी हिला त्या शाळेतील नूर मॅडम या मुस्लिम महिला शिक्षिकेनं विश्वासात घेत तिला जादूटोण्यासारखा प्रकार करून लव जिहाद यामध्ये अडकवण्याचा प्रकार केल्याचं समोर आलंय. या शिक्षिकेनं मुलीस एक काम सांगितलं, नंतर दुसऱ्या दिवशी तिला विश्वासात घेऊन तिची घरची माहिती काढली. घरात कोण कोण राहतं, घरचा व्यवसाय काय, परिस्थिती कशी आहे, आई वडिलांसोबत मुलीचे संबंध कसे आहे याची सखोल माहिती मिळवली. तर मुलगी एकुलती एक आहे असं समजल्यावर दुसऱ्या दिवशी एक रॅपर नसलेलं चॉकलेट तिला खायला दिलं. त्यानंतर मुलीला 23 दिवसांनंतर उलट्या झाल्या, गुंगी आली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून मुलगी त्या मॅडमकडे इस्लामची मजहबनी माहिती घ्यायला लागली. मला नमाज पढायला शिकवा अशी मागणी ती मुलगी त्या शिक्षिकेकडे करू लागली. यानंतर त्या नूर मॅडमने संबंधित मुलीला इंस्टाग्रामचा ID open करून दिला आणि एका मुस्तकीन तांबोळी नावाच्या मुस्लिम मुलाशी ओळख करून दिली आणि मुलीच्या परवानगीशिवाय तिचा मोबाईल नंबर देखील त्या मुलाला दिला. तुमचं बहीण भावाचं नातं आहे असं त्या मुलीला सांगून त्यांच्यात नातेसंबंधही बनवून दिले. काही दिवसांनंतर त्या मुलामार्फत हमारे में सब चलता है असं बोलून तिच्याशी जवळीक करून संबंध बनवून तिच्याशी रिलेशनशिपमध्ये आला. इतक्यावरच न थांबता या मुलाने इतर 25 अल्पवयीन मुलांशी संबंध जुळवून दिले. तिच्या इंस्टाग्रामला ते जोडून दिलेले आहे. काळी जादू वशीकरण प्रकारात या मुलीस 2 अत्तराच्या बाटल्या, एक घरात ठेवण्यासाठी आणि एक सोबत ठेवण्यासाठी देण्यात आली. खडीसाखर सारख्या दिसणाऱ्या गोळ्या आणि पॅरासिटामॉलच्या 100 गोळ्या खायला दिल्या. एक चावी देण्यात आली. तिला आईवडिलांचा राग आल्यावर ती चावी हातात घ्यायची असं सांगण्यात आलं. तिला 2 काळे बॉल, 2 नाणे देऊन ते तिला तिच्या वडिलाच्या तिजोरीत ठेवण्यास सांगितले. एक माळ, 2 अंगठ्या, गोंडा लावलेला एक पेन देखील दिला. काळी जादू करून या गोष्टी तिला दिल्या गेल्या. अतिशय गंभीर स्वरूपाचा हा प्रकार उघड झाला असून याबाबत पालकांना कळल्यानंतर त्यांनी तो समाजापुढे आणला.
तर अशा प्रकारे आणि Ahilyanagar जिल्ह्यातील या शाळांमध्ये असे गंभीर प्रकार चालू आहे. अल्पवयीन हिंदू मुलींवर शाळेतील मुस्लिम शिक्षिकेमार्फत अशा प्रकारचे प्रयोग चालू आहे. आमची सर्व पालकांतर्फे मागणी आहे की हा अतिशय गंभीर प्रकार असून याबाबत शाळेतील नूर मॅडम आणि तिला सहकार्य करणाऱ्या इतर शिक्षकांची सखोल चौकशी करण्यात यावी आणि यामार्फत अजून किती मुलींना या प्रकारात अडकवलेलं आहे, तसेच हे करण्यामागे अजून कोणकोणत्या व्यक्तींचा सहभाग आहे व हे रॅकेट उघडकीस आणून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.